डी एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय मुंबईमध्ये सात वाजता प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडूंची बैठक सात वाजता सरकारसोबत आहे आणि काय निर्णय येतो ह्याकडे पाहण्याचं पाहण्याचं महत्त्वाचं लक्ष राहणार आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. आणि ही मीटिंग जी मुंबईला जी मीटिंग होणार आहे सात वाजता, त्या मीटिंगनंतर काय बच्चूभाऊंची दिशा राहणार आहे, हे आंदोलक या, या आंदोलकांच्या माध्यमातून पुढची दिशा काय असणार आहे ती सुद्धा ठरवली जाणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे नागपूर येथील आपण पाहतोय प-, परसोडी भागातलं हे दृश्य आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या दोन दिवस जी जागा होती नियोजित जागा, ती नियोजित जागा सुद्धा बदलण्यात आलेली आहे आणि आता आंदोलक आता पावसा, पावसामुळे या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. या भवनामध्ये सर्व आंदोलक राहत आहेत, परंतु सात वाजता जी बैठक आहे या बैठकीमधून काय निर्णय होतो याकडे पाहण्यासारखं आहे. आता आपण या ठिकाणी काही आंदोलक आहेत, आंदोलक बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, सात वाजता बैठक आहे बच्चूभाऊंची, काय निर्णय होईल, तुम्हाला काय वाटते आणि तुमची पुढची भूमिका, पुढची रणनीती कशी असणार आहे?
कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही नागपूर सोडणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. हे मुख्यमंत्र्यासारखा खोटा मुख्यमंत्री आम्ही पाहिलाच नाही, म्हणून आम्ही कर्जमाफी झाल्याशिवाय हे स्थळ सोडणार नाही.
बरं, शेतकरी म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय हे आंदोलक नागपूर सोडणार नाहीत अशी भूमिका शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
शेतकरी म्हणून बोलतो मी.
अजून काही या ठिकाणी शेतकरी आंदोलक आहेत. दादा, काय वाटतंय, सात वाजता बच्चूभाऊ कडूंची सरकारसोबत बैठक आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीसाठी हजर राहणार आहेत, काय वाटतंय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तोडगा निघेल का?
ह्या खोटारडा मुख्यमंत्री आहे, या मुख्यमंत्र्याला लबाडाचं आमंत्रण आहे. फक्त आता बच्चू भाऊ जे काय करत आहे शेतकऱ्यासाठी, त्याच्यासाठी सारे शेतकरी जमा झालेले आहे. आत तिथपर्यंत जिथपर्यंत सातबारा कोरा होत नाही तिथपर्यंत आम्ही सा आम्ही काही कोरा मागितला नव्हता. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का कोरा कोरा कोरा, त्यामुळे आम्ही सारे शेतकरी एक झाले, त्यांच्या आश्वासनावर झालो आहे. तरी कोरा झालेला नाही. सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. जिथपर्यंत कोरा होत नाही तिथपर्यंत आम्ही या इथून हटणार नाही.
नक्कीच काही आंदोलकांशी अजून बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत पंजाब राज्यामध्ये सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपयाची घोषणा केलेली आहे. पंजाब राज्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसानीचे हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळतात, आपल्या राज्यामध्ये किती रुपये मिळतात?
पंजाब राज्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळतात, आपल्या राज्यामध्ये हेक्टरी सतरा हजार रुपये मिळते. एकाच देशात जर अशी अवस्था असेल,
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय हा रस्ता आहे, रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे, जाम सुद्धा झालेला आहे. अजून काही आपण आंदोलकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सात वाजता एक महत्त्वाची बैठक सरकारसोबत पार पडणार आहे. दादा काय सांगाल, तुम्ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहात, या ठिकाणी रविकांत तुपकर सुद्धा त्या बैठकीस उपस्थित राहणार आहेत, पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही करो या मरोच्या भूमिकेत इथे आलो आहे. आमचा सातबारा जेव्हापर्यंत क्लिअर होत नाही, जेव्हापर्यंत कोरा होत नाही, जसा या राज्याचा मुख्यमंत्री आमच्या मतदारसंघात येऊन आमच्या मतदारसंघात येऊन जशी सभा घेतली की आमचा सीताराम पाटील निवडून आल्यावर आम्ही सातबारा कोरा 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 करू, तसंच आम्ही ते देवेंद्र फडणवीसच्या छाताडावर नागपुरात आलो आहे, त्यांच्या घरी आलो आहे की आमचा सातबारा कोला कोरा केल्याशिवाय आम्ही जाणार नाही. जर निर्णय हा व्यवस्थित लागला नाही तर चार महामार्ग आम्ही बंद केले होते. जर निर्णय व्यवस्थित लागला नाही तर आम्ही क्षणाची वाट न पाहता आपला नागपूर येथून जे रेल्वे जातात ते रेल्वेचं जाळं हे पुरा रा-, महा-, महाराष्ट्रात जाते. जर निर्णय व्यवस्थित लागला नाही तर आम्ही पूर्णपणे भारतातली रेल्वे ही बंद पाडू आणि ह्या मोगलाईच्या अवलादीला सांगू की ही अवलाद जर आमच्याशी नीट वागत नसेल तर आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहे, यांचा कोथळा कसा बाहेर काढायचा हे आम्हाला नीट लक्षात आहे. आम्ही सातबारा कोरा कोरा केल्याशिवाय इथून कोणीच जाणार नाही. आम्ही आमचा बाप शेत शेतात आहे, आम्ही इथं आंदोलनात उपस्थित आहे, आम्ही इथून सातबारा कोरा केल्याशिवाय जाणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला.
काल रविकांत तुपकर साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं, जे बच्चूभाऊ स्टेटमेंट केलं त्यावरती बाबा चार मंत्री अजून त्यांना कापा, यावरून तुम्हाला काय वाटतं?
या जर तुम्हाला सांगतो, जर सरकारने दखल घेतली नाही तर जसं नेपाळमध्ये पंतप्रधानांना राष्ट्रपतींना देश सोडावा लागला तशी यांनी पहिलेच नागरिकता घेतली आहे दु-, दुसऱ्या देशाची. जर यांनी केलं नाही तर इथं उद्रेक होऊ शकतो, दुसरा नेपाळ हा महाराष्ट्रात होऊ शकतो, हे तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
बरं, नक्कीच हा जी सात वाजता जी बैठक आहे या बैठकीवरून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहेत, खास करून कर्जमाफीचा प्रश्न असेल, ओल्या दुष्काळाचा असेल किंवा जे मागे नुकसान झालं ते नुकसान भरपाईचं असेल किंवा शेतकरी शेतमजुरांचा असेल, काय वाटतं या बैठकीमधून संपूर्ण निष्पन्न होईल?
मला तर वाटत नाही, कारण की हे, हे सरकार जे आहे हे लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं होत नाही. कारण की आतापर्यंत जेवढे पण आंदोलन झाले आहे, कोणत्या आरक्षणाचे असो किंवा काही असो, नेहमीप्रमाणे नित्य नियमाप्रमाणे सकाळ संध्याकाळ असो की चॉकलेट देण्याचं काम करतात हे. जसं लाडक्या बहिणींना काही चॉकलेट दिलं, आता अपंगाचे प-, हे थांबवले के वाय सी करा म्हणून, किंवा संजय गांधी निराधाराचे प्रम-, पैसे थांबवले की काहून की याच्या-, यांच्याकडे पैसे नाही म्हणून. आम्ही यांना मागितलं नव्हतं, आम्हाला हमीभाव द्या, आम्ही तुम्हाला कर्ज माफ करा असं यानंतर म्हणील तर आम्ही यानंतर असं तुम्हाला म्हणणार नाही. आम्हाला कापसाला बारा हजार रुपये भाव द्या, आता सहा हजार आहे, बारा हजार द्या, पन्नास क्विंटल होतो. ती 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 प पन पन्नास लाखाचा पन्नास क्विंटल कापूस हा तीन लाखाचा होतो. जर सहा लाखाचा गेला तर आमचे तीन लाख रुपये हा भाव.
तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांची गरज गर्दी झालेली आहे. या ठिकाणी अन्न सुद्धा आलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अन्न पुरवण्याकरिता. माझी बॅग घ्या ना इथं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हे अन्न पुरवण्याकरिता ही मोठी मोठ्या प्रमाणामध्ये गाडी आली काय आहे हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आहे आणि आपण अजून सुद्धा बोलण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची ही गर्दी होताना आपण पाहत आहोत. शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणचे स्थानिकचे शेतकरी बांधव असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नियोजन सुरू आहे आणि या ठिकाणच्या आंदोलकांचं स्थलांतर झालेलं आहे. जी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेची नियोजित जी जागा होती ती जागा बदलून या ठिकाणी या ठिकाणी आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे अशी माहिती सुद्धा या ठिकाणी आंदोलकांच्या वतीनं देण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर असतील, पिकअप असतील, चारचाकी गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक या ठिकाणी आक्रमक होताना पाहत आहोत. आपण पाहतोय सात वाजता राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ बैठक बच्चूभाऊ सोबत होणार आहे आणि या बैठकीमधून काय निर्णय होतो हे सुद्धा बघण्यासारखं आहे. या या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांची गर्दी सुद्धा झालेली आहे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळी माहिती घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी विविध शेतकरी संघटना असतील, शेतकरी पुत्र असतील, या ठिकाणी आपण पाहतोय फराळाचं सुद्धा नियोजन केलं, जेवणाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि एका तासामध्ये बच्चूभाऊंची बैठक सरकारसोबत होणार आहे. आता या बैठकीमधून काय निर्णय होतो याकडे सुद्धा पाहण्यासारखं आहे. हे आंदोलक आहेत, हे शेतकरी आहेत. आपण पाहतोय आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे या आंदोलकांची आणि आता लवकरच काय निर्णय होतो आणि या निर्णयानंतर हे आंदोलक काय निर्णय घेतात आणि आंदोलकां आंदोलकांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु या ठिकाणी सध्या जी आहे तुफान गर्दी होताना आपण पाहत आहोत, त्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. त्यामुळे आपण आमच्या चॅनलशी जोडले जा. कॅमेरा पर्सन सभी ज्ञानेश्वर सवणकर.